ओके, आता हे दोन प्रकार बघितले. आता आपल्याला काय करायचं आहे? स्टँडिंग एक्सरसाइज करायची आहे. ओके, स्टँडिंग एक्सरसाइज करूया आता. सगळ्यांनी उभं राहायचंय. हात वरती असणार. ओके, हात वरती नमस्कारच्या पोज मध्ये, म्हणजे वरती हात नमस्कार केलेला असणार. नंतर काय करायचं आहे? डावा पाय उचलायचा, खाली क्लॅप करायचं, परत हात वरती, पाय करायचं, परत हात वरती जाणार, खाली क्लॅप करायचं, हात वरती, खाली क्लॅप करायचंय, हात वरती. ओके, सगळ्यांना समजली ही एक्सरसाइज? आता आपण ह्याच्या काउंटिंग वरती आपण ही एक्सरसाइज करणार आहे. प्रसाद, जे प्रसादचा आयडी जो आहे त्यांनी कॅमेरा चालू करा. उज्ज्वला लिहिलेला आहे. दादा कॅमेरा चालू कर. आता परत करूया. आता मी काउंटिंग करणार, त्याप्रमाणे करायचं आहे. स्टार्ट करूया. हात वरती सगळ्यांचे. 1 2 3 4 5 6 7 8. वरती करतो, पाय वरती करतो, आपलं पोट जे आहे ते दबलं जातं. ओके, ज्यांना वेट लॉस करायचा आहे आपण त्यांच्यासाठी हे प्रेस करतो. आपलं हे प्रेस होतं पोट इथे, परत हात वरती जातो, परत प्रेस होतो. ओके, ही एक्सरसाइज सगळ्यांना समजली? आता मला सगळ्यांनी करून दाखवायची आहे एकदा. मी काउंटिंग करणार. ओके, 2 3 4 5 6. आणि आपल्या चेहऱ्यावरनं फिरवायचं आहे.
तू केली?